नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा हरभरा बाजारभाव. याच्यामध्ये महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे बाजारभाव आहे, हिंगोली असेल, अमळनेर असेल, अकोला असेल, जालना असेल, अमरावती असेल, मलकापूर असेल, या सर्व ठिकाणचे महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा हरभरा बाजारभाव आपण बघणार आहोत. बघा, महाराष्ट्रात महत्त्वाच्या ठिकाणी आजच्या मितीला हरभरा हरभरा आहे हा सात हजार, साडेसात हजार, आठ हजारापर्यंत काही ठिकाणी गेलेला आहे. बीड बाजार समितीमध्ये अडतीस क्विंटल आवक आहे, पाच हजार एकशे पन्नास ते पाच हजार दोनशे ऐंशी. सर्वात जास्त बाजारभाव आहे पाच हजार चारशे रुपये, सरासरी बाजारभाव पाच हजार दोनशे रुपये. त्यानंतर तुळजापूर पंच्याण्णव क्विंटल आवक पाच हजार शंभर ते पाच हजार दोनशे, कमाल भाव जो आहे पाच हजार दोनशे तीस. त्यानंतर अकोला दीडशे क्विंटल आवक आठ हजार पन्नास हा सरासरी बाजारभाव काबुली हरभऱ्याला आहे. जालना एकशे पाच क्विंटल आवक सहा हजार तीनशे ते सात हजार नऊशे, सरासरी बाजारभाव आहे आठ हजार शंभर. त्यानंतर जाफराबाद दोनशे पंचवीस क्विंटल आवक पाच हजार दोनशे ते पाच हजार तीनशे रुपये. सोनपेठ एकशे चौसष्ट क्विंटल आवक पाच हजार एकशे एक्कावन्न ते पाच हजार एकशे बासष्ट, सरासरी बाजारभाव आहे पाच हजार एकशे छप्पन. पूर्ण बाजारभाव दोनशे क्विंटल आवक पाच हजार शंभर ते पाच हजार दोनशे रुपये, सरासरी बाजारभाव जो आहे पाच हजार दोनशे. त्यानंतर पुढची मार्केट जे आहे वाशिम सहाशे क्विंटल आवक आले आहे पाच हजार दोनशे ते पाच हजार तीनशे रुपये सरासरी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव पाच हजार तीनशे पन्नास. मलकापूर अठराशे क्विंटल आवक पाच हजार ते पाच हजार तीनशे पंच्याण्णव सर्वात जास्त बाजारभाव. राजुरा एकशे बासष्ट क्विंटल आवक पाच हजार दोनशे ते पाच हजार दोनशे पंचवीस रुपये. त्याचप्रमाणे चाळीसगाव सत्तर क्विंटल आवक चार हजार सातशे ते पाच हजार रुपये. महाराष्ट्रात महत्त्वाच्या ठिकाणी आजच्या मितीला हरभरा बाजार पुणे आठ हजार दोनशे, राहुरी पाच हजार दोनशे तीस, पुसद सहा हजार एकशे, पाचोरा पाच तीनशे, भोकर पाच तीनशे, कारंजा पाच तीनशे, सेतू पाच तीनशे, राहता पाच हजार शंभर, जळगाव पाच हजार तीनशे पन्नास, चिखली पाच हजार चारशे रुपये बाजारभाव आहे. मलकापूर पाच हजार चारशे प्रति क्विंटल, पारोळा पाच तीनशे, वडज पाच तीनशे पाचशे पन्नास, सोलापूर तीन हजार सहाशे नव्वद, छत्रपती संभाजीनगर पाच हजार शंभर, गंगापूर पाच हजार तीनशे. अशा पद्धतीने बीड सात हजार, हिंगोली खानेगाव नाका पाच हजार, जिंतूर पाच हजार तीनशे, शेवगाव पाच हजार शंभर, त्याचप्रमाणे मुरुम पाच हजार पाचशे ते सहा हजार, सिंदखेड राजा पाच हजार दोनशे, अमरावती पाच हजार आठशे पन्नास, लासलगाव पाच हजार दोनशे, नागपूर पाच हजार चारशे, हिंगणघाट पाच पाचशे, भोकरदन पाच हजार चारशे, सायखेडा सावनेर पाच हजार तीनशे, परतूर पाच हजार तीनशे, मेहकर पाच हजार तीनशे, सावनेर पाच हजार दोनशे, परतूर पाच हजार तीनशे, देऊळगाव राजा पाच हजार दोनशे, परांडा पाच हजार शंभर, सेनगाव पाच तीनशे, पाथरी पाच तीनशे, पुलगाव पाच चारशे. अशाप्रमाणे महाराष्ट्रामध्ये आजच्या मितीला पाच हजार पाचशे ते पाच हजार सातशे, सात हजार, आठ हजारपर्यंतसुद्धा काबुली हरभरा व जो काही आपल्याला लाल हरभरा आहे हा पाच हजार पाचशे ते पाच हजार सातशे आठशेपर्यंत गेलेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील हरभरा बाजारभाव, कापूस बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, तूर बाजारभाव लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबून शेअर करा, जेणेकरून लवकरात लवकर आपल्याला व्हिडिओ बघायला भेटेल. आपल्या बाजारपेठेत आजचा हरभरा बाजारभाव काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.